नमस्कार मित्रांनो, मी दिपक जाधव, नाशिक. बघा, महाराष्ट्र राज्य हवामान अंदाज या शृंखलेमध्ये सर्वांचे स्वागत. आज 21 मार्च 2025. ज्या पद्धतीने आपण कालच्या मेसेजमध्ये किंवा 8 दिवसाच्या मेसेजमध्ये किंवा 15 दिवसाच्या व्हॉट्सअप जो व्हिडिओ दिलाय युट्यूबला, त्याच्यामध्ये सांगितलं होतं की पावसाच्या सिस्टम्स या महाराष्ट्राच्या बाहेर विदर्भाच्या बाजूलाच आहे आणि त्याचा परिणाम फक्त राज्याची जी बॉर्डर आहे त्या बॉर्डरलाच परिणाम दिसतो. म्हणून काल अगदी सोलापूरपर्यंत, सोलापूर, नांदेड, वाघाळा, लातूर, चंद्रपूर, नागपूर, गडचिरोली, गोंदिया या भागामध्ये जोरदार वातावरण होतं आणि जी मान्सून जी ट्रप आहे ती पण तशीच होती. बघा, इनसॅट 3DR satellite नुसार जर बघितलं, हा जो पावसाचा जो दायरा दिसतो, एक साधारणपणे हवामान साक्षरता अभियानामध्ये सगळे शेतकरी हवामान साक्षर झाले पाहिजे. म्हणून मी हे सांगतो की ही इनसॅट 3DR ची इमेज आहे, तुम्ही गुगलला सर्च करू शकता, कारण आपला उद्देशच हा शेतकरी हवामान साक्षर झाला पाहिजे. केवळ एखाद्या लॅपटॉप पुढे बसून इथे पाणी पडेल आणि तिथे पडेल हे आपण सांगत नाही, तर तुम्हाला देखील समजलं पाहिजे. तुम्ही देखील ज्याला काहीच नाहीये ज्या गोष्टी, त्याने एखाद्या वेदर ॲपवर जरी चेक केलं तरी तुम्हाला पाऊस समजू शकतो. त्यात अवघड असं काही नाही. आपला उद्देशच फक्त हवामान साक्षरता हा आहे. आता जर बघितला, हा जो सफेद भाग दिसतो बघा सॅटेलाइट इमेजमध्ये, ही भारताची एका उंचीवरून सॅटेलाइटने काढलेली इमेज असते. दर 4 तासाला 5 तासाला ह्या इमेज अपडेट होत असतात. बघा, आता ह्या बाजूला जर बघितलं, छत्तीसगड, झारखंड, पश्चिम बंगाल आणि बिहार आणि बांगलादेश जोरदार त्या ठिकाणी बाष्प किंवा ढगांचा दायरा दिसतो. तर ह्या ठिकाणी एक सायक्लोनिक सर्क्युलेशन देखील आहे, त्याचा परिणाम हा एक मान्सून अशी ट्रप तयार होते त्याची पावसाची, आणि त्या ट्रपमुळे हा या दिवसात पाऊस येत असतो. एक तर टेम्परेचर अधिक आहे आपल्याकडे, टेम्परेचर जास्त आहे. पुढच्या इमेजवरून ते आपण बघूया. बघा, तर ही भारताच्या आसपासच्या वेदर फेनॉमिना म्हणजे घटना, भारताच्या आसपासच्या घटना काय सध्या, त्यामुळे कुठल्या सिस्टमने जो पाऊस येतो. बघा, इथे एक सायक्लोनिक सर्क्युलेशन. आता जो थर्मोडायनामिक इफेक्ट काय सांगतो बघा, जास्त दाबाकडून कमी दाबाकडे ढग बाष्प हे येत असतं. इथे बंगालच्या उपसागरामध्ये एक अँटीसायक्लोन आहे, इथे एक अँटीसायक्लोन फिरते विपरीत दिशा, त्यामुळे जो बाष्पाचा फ्लो आहे तो भारतावर येतोय. या ठिकाणी पश्चिम बंगालच्या आसपास या बाजूला एक सायक्लोनिक सर्क्युलेशन म्हणजे काय, चक्राकार जी वाऱ्याची स्थिती आहे त्याच्यामुळे काय होतं, हवा ही कंडेन्स होते, उंच जाते. उंच गेल्यामुळे बाजूच्या समुद्राकडून ती हवा त्या ठिकाणी खेचली जाते आणि काही काही वेळेस असं होतं की एक ट्रप बनते मान्सून. ही ट्रप बघा, अशा स्वरूपात महाराष्ट्राच्या सोलापूरपर्यंत येते ही ट्रफ. आणि ही ट्रफ जी जोपर्यंत तिथे अस्तित्वात आहे, जोपर्यंत ती असते तोपर्यंत एकतर मराठवाडा आणि विदर्भ या भागामध्ये तापमान जास्त आहे. तापमान जास्त असल्यामुळे काय होतं, या ठिकाणी दुपारनंतर आणि सायंकाळच्या वेळेस पावसाच्या ऍक्टिव्हिटी तयार होतात. वादळी वारा विजासह पाऊस पडण्याची शक्यता ही असते. ही कुठल्या सिस्टममुळे हे तुम्हाला समजलं पाहिजे. शेतकरी म्हणतो अरे पाऊस येणार, पण कुठला काय संबंध आहे पावसाचा? तर बघा इथे सायक्लोनिक सर्क्युलेशन पश्चिम बंगालचा, याचा परिणाम सतत ही जी मी मार्किंग केली आहे ही आहे. आणि दुसरं म्हणजे राजस्थानकडे एक सायक्लोनिक सर्क्युलेशन आहे, त्याचा गुजरातपर्यंत थोड्याफार पावसाची शक्यता आहे. आणि अन्य महाराष्ट्रामध्ये तर ढगाळ वातावरण आहे. मग शेतकऱ्यांच्या मनात विचार येईल का आपल्याकडे ढगाळ का? तर कसं असतं, याला इंडक्शन म्हणतात की जेव्हा एखादी सिस्टम ही आपल्याकडे असते तर त्याचं ढगांच्या ह्या गोल फिरण्याच्या याच्यामुळे काही बघा ढगाच्या गोल फिरण्याच्या गतीमुळे होतं काय की जे ढगांचा जो दायरा आहे तो संपूर्णपणे महाराष्ट्राच्या इतर जिल्ह्यावरती पसरतो. परंतु हे ढग पावसाचे नसतात, त्याच्यामध्ये इंटेन्सिटी नसते, विखुरलेले ढग आणि उंचावरील ढग असतात आणि उष्णता जरी आहे तरी परंतु पावसाची शक्यता या काळात काही नसते. साधारणपणे अशा प्रकारचे वेदर फेनॉमिना या ठिकाणी आता आहे. बघा सॅटेलाइट तीन प्रकारचे असतात. झूम कमी कर, हे नाव दिसलं पाहिजे इस्रो. आता इस्रोचा रॅपिड स्कॅन जर बघितला तुम्ही तर बघा IMDच्या पेजवर इस्रो टाकतं ते. आता सॅटेलाइट हे तीन प्रकारचे असतात. एक तर आपल्या अर्थला, जसं आपण म्हणतो की इस्रोचे किंवा नासाच्या ज्या काही सॅटेलाइट्स असतात की इस्रो नासा अर्थ ऑब्झर्वेटरी किंवा इस्रोच्या ऑब्झर्वेटरी ज्या आहेत ते बघा, एक तर पृथ्वीला सतत राऊंड मारणारे काही सॅटेलाइट असतात. एक सॅटेलाइट आता ते जसं एलन मस्क यांच्या स्टारलिंक सॅटेलाइट आहे, म्हणजे 100 उपग्रह एका सरळ रेषेत वर्किंग करतात आणि त्याच्यामुळे इंटरनेट आणि उपग्रह दळणवळण यंत्रणा या सगळ्याच चालतात. परंतु हे जे काही भूमध्य याच्यावरती जो स्थिर सॅटेलाइट असतात ते सॅटेलाइट काय करतात, इस्रो रॅपिड स्कॅन. आता जर हे बघितलं तर बघा ढगांचा दायरा तर आहे, परंतु त्याच्यातही स्कॅन केल्यानंतर असं समजतं की पावसाच्या ऍक्टिव्हिटी ह्या कुठे आहे. आता बघा हे जे मार्किंग केली आहे या ग्रीन हे जे पट्टे दिसतात, सायक्लोनिक सर्क्युलेशन म्हणजे चक्राकार स्थिती इथे पश्चिम बंगालला या ठिकाणी जोरदार पाऊस आहे. तर परंतु काय होतं, इंडक्शनमुळे ढग जे फेकलं जातं त्याचा परिणाम आपण जे सांगतोय की गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, भंडारा, अकोला, अमरावती, नांदेड, वाघाळा, लातूर, सोलापूर पर्यंत ह्या ज्या पावसाच्या ऍक्टिव्हिटीज का तयार झाल्या तर ह्या इंडक्शनमुळे, याच्या इंडक्शनमुळे त्या भागात ऍक्टिव्हिटी तयार झाल्या. अन्य जिल्ह्यांमध्ये फक्त ढगाळ वातावरण त्या ठिकाणी तयार झालं. हे जे मार्किंग केले डॉट डॉट डॉट, हे डॉट काय, हे पावसाचे डॉट आहे आणि हे सायंकाळी त्या ठिकाणी झाले. तो आज 21 आणि 22 दोन दिवस त्या शक्यता त्या ठिकाणी तशाच आहे. म्हणजे साधारणपणे ह्या भागामध्ये अशा पद्धतीने ऍक्टिव्हिटीज आहे. आणि रॅपिड स्कॅन मध्ये इथं पण असं दिसतंय, म्हणजे हे इस्रोची रॅपिड स्कॅन आहे.
जे काही फॉरकास्ट एक्सटेंड फॉरकास्ट मॉडेल आहे ते काय करतात की पुढील 8 दिवस इथेच शक्यता आहे फक्त पावसाच्या. म्हणजे लक्षात घ्या, जर तसं असतं की आपल्याकडे महाराष्ट्रात जर जोरदार पाऊस असता म्हणजे इतर भागात तो फक्त विदर्भाच्या किंवा जे काल मेन्शन केलेल्या जिल्ह्यातच पाऊस आहे, ह्या प्रॉबेबिलिटी आहे. बघा पुढच्या 8 दिवसामध्ये इथे साधारणपणे अरुणाचल प्रदेशपासून याची सिस्टम आहे, या फार लांबच्या अंतरापासून या वर्किंग करत सर या भागामध्ये पावसाच्या प्रॉबेबिलिटी ह्या दिसतात अशा. आणि ह्या एप्रिलच्या एंडमध्ये साधारणपणे मार्चच्या एंड आणि एप्रिल सुरुवातीला ह्या पावसाच्या प्रॉबेबिलिटी ह्या भागातच नेहमी असतात. हा एक वेदर पॅटर्न कायमचाच त्या ठिकाणी असतो. बघा महाराष्ट्राच्या अन्य भागामध्ये पावसाची शक्यता नाही, शेतकऱ्यांनी घाबरून जाण्याचं काही कारण नाहीये. फक्त जे जिल्हे मेन्शन केले त्याच्यातच पाऊस आहे. बघा हा पावसाच्या शक्यता या अगदी आपल्या भारताच्या पूर्वांचलच्या भागात आहे, त्याच भागात शक्यता. आणि इथे ज्या विदर्भामध्ये तो काल नांदेडकडे तो लातूरकडे पाऊस झाला तो ह्याच पॅटर्नमुळे की इथे सायक्लोनिक सर्क्युलेशन आहे, हे फिरतंय, याच्या इंडक्शनमुळे तो पाऊस झाला. इकडे जोरदार पाऊस हा थेट नेपाळ तर आहेच, पण भूतान अगदी चायनाकडे तो पावसाची शक्यता फार मोठ्या स्वरूपामध्ये या सगळ्या जे मार्किंग केलेले आहे या भागात पावसाची शक्यता त्या आहे. 22 मार्चला देखील तर बघा आपण त्या दिवशी बोललो होतो की 20, 21, 22 या 3 दिवस पावसाची शक्यता ह्या पूर्व भागात विदर्भात आहे. सायक्लोनिक सर्क्युलेशन या ठिकाणी इथे पाऊस जोरदार फक्त विदर्भाच्या आणि या अंतरंग भागात तो पाऊस दिसतो. विदर्भाच्या आणि मराठवाड्याच्याच भागात का पावसाच्या ऍक्टिव्हिटीज या उन्हाळ्याच्या वादळी पाणी असतात, याचं कारण की जर महाराष्ट्राचं बघितलं, कोकण किनारपट्टी म्हणजे समुद्राच्या जो रिजन आहे, एक सेट लिमिट असतं टेम्परेचरचं. उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्र याच्यापेक्षा मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये हे टेम्परेचर अधिक असतं. टेम्परेचर कमीत कमी जर नाशिकमध्ये 38 अंश सेल्सिअस असेल तर ते अकोल्यामध्ये ते टेम्परेचर सर्वात जास्त ते 44 अंश सेल्सिअस असतं. इतका डिफरन्स त्या ठिकाणी असतो. जसं पूर्वेला जावं तसं टेम्परेचर असतं. आणि काल विषुवत दिन झाला, म्हणजे विषुवृत्तीय दिन म्हणतात त्याला. सूर्य हा विषुववृत्तावर असल्यामुळे टेम्परेचर हे हाय असतं. लक्षात घ्या, हा मुद्दा आहे. काल देशामध्ये सगळ्यात जास्त टेम्परेचर हे मेजर कुठं गेलं गेलं अकोल्यामध्ये सगळ्यात जास्त टेम्परेचर काल अकोल्यात त्या ठिकाणी होतं. साधारणपणे IMDच्या GFS मॉडेलनुसार अशा शक्यता आहे. त्यामुळे काल जो पाऊस झाला त्याचा रात्री मी 11:28 व्हिडिओ टाकला, नांदेडच्या काही भागात झाला. आता काय होतं, ऑलरेडी त्या भागात जर पावसाचे फेनॉमिना आहेच, लो प्रेशर एरिया त्या बाजूला ट्रप तयार झाली आहे, त्याच्यामुळे पाऊस हा 1 2 3 दिवस हा त्या ठिकाणी राहणारच. नंतर त्या फेनॉमिना कमी होत जाईल. नंतर मात्र टेम्परेचर हे साधारणपणे वाढणार कधी बघा, टेम्परेचर 25 तारखेनंतर, 25 तारखेनंतर राज्यातील सगळ्या जिल्ह्यामध्ये टेम्परेचर हे वाढू शकतं. कोल्हापूर आणि सांगली सोडलं तर त्या ठिकाणी थोडंसं वातावरण तयार होणार आहे पावसाचं, परंतु बाकीच्या अन्य जिल्ह्यामध्ये मात्र टेम्परेचर हे हाय होणार. अगदी 44 पर्यंत टेम्परेचर विदर्भाच्या काही भागात जाण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे. हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्यायचा आहे. धन्यवाद.